या ठिकाणी संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर यांचा जो tamasha महोत्सव त्यांच्या स्मरणार्थ जो भरला जातोय त्याच्याविषयी अण्णा मध्यंतरी बोलत होते आणि भरपूर काही सांगत होते की या महोत्सवाविषयीच्या आठवणी आम्ही कलावंतांसाठी खरं तर काहीतरी करण्याचा प्रयत्न करतोय आणि यावर्षी एक चांगला महोत्सव निश्चितपणे होणार आहे असं मला वाटतंय, कारण अण्णा मोठमोठ्या फडांना संधी देणार आहेत, त्याचबरोबर नव्या उमेदी गायकांना संधी देणार आहेत आणि अण्णांचं एक जगताप अण्णांचं विशेष कौतुक मी जरूर करेन. महाडिक अण्णा आणि विनोद सम्राट गुलाब बोरगावकर यांच्या tamasha फडामध्ये काम केलेल्या ज्येष्ठ व्यक्तीला ते पुरस्कार आवर्जून देतात, एवढं त्यांचं त्या tamasha फडावरती किंवा त्या कलावंताचं कौतुक. काल गेनूभाऊ आंबेठाणकर आलेले होते आणि त्यांचं स्मरणशक्ती आम्ही पाहिली आणि त्यांनी अण्णांच्या विषयीची त्यावेळची गाणी त्यांच्या स्वतःच्या ओरिजिनिटीमध्ये त्यांनी म्हटली. अण्णांच्या गाण्याच्या तिथपर्यंत पोहोचले जरी नसतील तरी सुद्धा त्या गाण्यांच्या आठवणी करून दिल्या आणि ती गाणी त्यांनी म्हटली, हे मोठं कौतुक होतं. स्वतः जगताप अण्णांनी त्यांना निमंत्रित केलेलं होतं आणि कलावंत इकडे यावेत, अभ्यासक इकडे यावेत, रसिक इकडे यावेत आणि ज्यांना ज्यांना या अण्णांच्या विषयी आस्था वाटते त्यांनी प्रत्यक्ष आपल्या स्वतःच्या घराला भेट द्यावी किंवा संस्थेला भेट द्यावी आणि खरोखर त्यांचा दुवा फार मोठा आहे. दुसरी गोष्ट त्यांची मला आणखी महत्त्वाची वाटते की त्यांनी अनेक माणसांना उभं केलेलं आहे. जो तळागाळात माणूस जातो आणि ज्याला खऱ्या अर्थानं या ठिकाणी गरजेची गोष्ट असते त्या काळात आधार देणं आणि त्याला स्वतःला उभं करणं हे सुद्धा अण्णांनी काम केलेलं आहे. फक्त कलावंतासाठीच ते काम करत असं नाही, गावातल्या अनेक माणसांना त्यांनी कर्ज पुरवठा देऊन त्यांना दिशा दिली आणि मग ती माणसं आज प्रभावीपणे स्थिरावलेली आहेत असं मला वाटतं. महाडिक अण्णांचा संस्कार, महाडिक अण्णांचं काम तुम्ही जवळून पाहिलेलं आहे आणि स्वतः कृतीत आणताय, याच्यासारखं मोठं भाग्य इथं नाही असं मला वाटतं. अण्णा घेऊया आपण आणि पुढं आणि त्यांच्याविषयी आणि बोलू थोडंसं.
हा गुलाब मामा आणि महाडिक अण्णा एकोणीसशे ब्याऐंशीला ज्यावेळेस एकत्र आले त्यावेळेस गेनभाऊ आंबेठाणकर एक शिलकार आणि एक त्याच्यात एक जोडून त्याला एक गाणं घ्यायची. तो काल तुम्ही जो विषय काढला की बुवा का शिलकार वगैरे हा काय प्रकार आहे, तर ज्यावेळेस रंगबाजी वगैरे संपती आणि ज्यावेळेस वगनाट्याचं तुम्हाला समोर पब्लिकला येऊन प्रेझेंटेशन करायचं असतं त्याच्या अगोदर एक तो तो एक शिलकार घेण्याची एक पद्धत आहे.
शिलकार घेतला जातो.
कागदाच्या नोटा होतात परंतु सारीच कागद नोटाच नसतात. पतिव्रतेचा टिळा लावून साऱ्याच प्रतिव्रता नसतात. मानसा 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 कधी होशील माणूस, मानसा मानसा कधी होशील माणूस, मानसा रे मानसा कधी होशील माणूस. मानसा परी माणूस, मानसा परी माणूस राहतो रे वेडा जाण, आणि होतो छापुनिया कोरा कागद तो शान, आणि होतो छापोनिया कोरा कागद तो शान. मानसा मानसा कधी होशील माणूस, मानसा मानसा कधी होशील माणूस, मानसा मानसा कधी होशील माणूस. तुझी फुगली रे ढेर बोलून या जातो शुद्ध, तुझी फुगली रे ढेर बोलून या जातो शुद्ध, खाऊन या चारा पाणी गाय म्हैस देती दूध, आणि खाऊन या चारा पाणी गाय म्हैस देती दूध. मानसा मानसा कधी होशील माणूस, मानसा मानसा कधी होशील माणूस, मानसा मानसा कधी होशील माणूस.
अ, अ, फार सुंदर अ, समाजाला किंवा व्यक्तीला किंवा रसिकांना विचार करायला लावणारा अ, जे गाण्यातून जो अर्थ आहे तो निघाला. अ, बहिणाबाई चौधरी यांची ही अ, खरं तर लोकप्रिय झालेली अ, कविता आहे आणि ज्या अशिक्षित होत्या पण समाजाला दिशा देण्याचं काम त्यांनी केलं, तेच महाडिक अण्णांनी अ, समाजाला दिशा देण्याचं काम त्यांची कविता घेऊन केलं. आणि शिलकाराला लागून अ, ज्या वेळेला हे गीत गायलं जातं त्यावेळेला खऱ्या अर्थानं त्या वगनाट्याला एक वेगळ्या प्रकारची रंगत आणण्याचं काम अ, हे अ, शिलकारांनी गाणी सातत्यानं करत असतात. म्हणून अण्णांची जी गाणी आहेत, महाडिक अण्णांची जी गाणी आहेत, त्या गाण्यातल्या अ, एक वेगळा जो आशय आहे किंवा त्या गाण्यातले वेगळ्या ज्या चाली आहेत अ, त्याची वाट पाहत अ, खरं तर अ, रसिक बसलेला असायचा. आणि मग हे वगनाट्य कशी रंगायची अ, याच्या पण आठवणी भरपूर सांगण्यासारख्या असतील.
आता त्यात आपण थोडं आता आपण जोपर्यंत आपल्याला संध्याकाळ होईल तरी गाणी संपायची नाही. आपण पुढच्या काही परत tamasha महोत्सवाला आले का त्या काळात आपण उरलेली गाणी घेऊ.
हां.
परंतु अण्णांचं जे संत ज्ञानेश्वरमधलं जे शेवटचं इंद्रायणी थांबली जे अण्णांनी गायलं, भविष्य भविष्यात हे कोणी गाऊ शकत नाही आणि हे अण्णांच्या काळात सुद्धा हे कोणाला म्हणता नाही आलं.
हो हो ते घेऊया आपण. भैरवी आहे.
तर ते एक इंद्रायणी थांबली. आता अण्णा आपण काय अण्णा नाही किंवा आपल्याला त्यांच्यासारखं जमणारच नाही, परंतु एक त्यांची आठवण म्हणून आपण ते ज्ञानेश्वर माऊलीमधलं शेवटचं इंद्रायणी थांबली हे एक आपण घेऊन या कार्यक्रमाचं
हो. संत ज्ञानेश्वर माऊली हा एक लोकप्रिय असणारा जो वग आहे तो एकोणीसशे एक्क्याण्णव साली मुंबईमध्ये शूट झालेला होता आणि त्याच्यामध्ये हे म्हणजे तो व्हिडिओ त्याचा आम्ही पाहिलेला आहे आणि हा अत्यंत प्रभावी असा वग त्यावेळेला महाडिकांनी गाजवलेला होता. तर त्याच्यातलं एक शेवटचं गीत जे आहे ते अण्णा आता म्हणतायत ज्ञानेश्वर माऊलीमधलं.
इंद्रायणी थांबली थांबली, इंद्रायणी थांबली, आली ती सरासी गही वरली, आली ती सरासी गही वरली, देवा सोडून गेली ज्ञानेश्वर माझी माऊली, इंद्रायणी थांबली थांबली, इंद्रायणी थांबली थांबली, इंद्रायणी थांबली. बांधताना समाधी हात थरारला, बांधताना समाधी हात थरारला, पंढरीचा तो विठोबा योगेशारला, पंढरीचा तो विठोबा योगेशारला, कृपा आम्हावरी लिहिली ज्ञानेश्वरी, कृपा आम्हावरी लिहिली ज्ञानेश्वरी.
वाटोली ती धावली, इंद्रायणी थांबली थांबली, इंद्रायणी थांबली थांबली, इंद्रायणी थांबली. आळंदीचा राजा झोपला दमून, आळंदीचा राजा झोपला दमून, अश्रूंची ती उघड ओलेच अजून, अश्रूंची ती उघड ओलेच अजून, कृपा आम्हावरी लिहिली ज्ञानेश्वरी, कृपा आम्हावरी लिहिली ज्ञानेश्वरी, वाटुली रे दावरी, इंद्रायणी थांबली थांबली, इंद्रायणी थांबली थांबली, इंद्रायणी थांबली. आली ती तरासी गहिवरली, आली ती तरासी गहिवरली, देवा सोडून गेली ज्ञानेश्वर माझी माऊली, इंद्रायणी थांबली थांबली, इंद्रायणी थांबली थांबली, इंद्रायणी थांबली.
खूप मंत्रमुग्ध करणारी ही शेवटची भैरवी आहे. आणि अण्णा, की तुम्ही संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर यांच्या संपूर्ण.
जीवनचरित्रावर किंवा त्यांच्या गाण्यावर इतके तुम्ही अगदी जीवन स्वतःचं जीवन समर्पित केलेलं आहे की मला वाटतं की तुम्ही सामाजिक काम तर करताच, कलावंतांना मदत तर करताच, tamasha महोत्सव तर घेताच, त्याचबरोबर समाजातल्या वंचित घटकांना उभं करण्याचं काम तर तुम्ही करताच, संस्था चांगली चालवतात, संस्थेच्या ध्येय धोरणानुसार संस्था पुढे नेण्याचं काम करून कर्जदारांना कर्ज पुरवठा करून त्यांना उभं करणं हे तर करतात, ठेवीदारांना चांगले ठेवी तर तुम्ही म्हणजे ठेव देण्याचं काम किंवा ठेवल्यानंतर त्याला चांगला लाभांश देण्याचं काम तर तुम्ही करताच. हे आपण आपली चर्चा मगापासून झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये साई कृपा पतसंस्था, वैष्णव मल्टीस्टेट बँक आणि चॅरिटेबल ट्रस्ट या गोष्टीचं नाव घराघरात गावागावात माणसाच्या होतंय असं मला वाटायला लागलंय. कारण याचं कारण असं आहे की तमाशावर प्रेम करणारा महाराष्ट्रातला रसिक निश्चितपणे बेल्ल्याकडे आता वळतोय आणि बेल्ल्यातल्या या सगळ्या असणाऱ्या tamasha कलावंतांना महोत्सवांना त्या या ठिकाणी हा एक मेळावा भरतो आणि या मेळाव्यात सहभागी होण्याचं भाग्य मलाही गत वर्षापासून मिळतंय, मी माझं भाग्य समजतो. या सगळ्या महोत्सवामध्ये तुमचे सगळे खांदेकरी शिलेदार जे आहेत तुमच्या खांद्याला खांदा लावून सगळं काम करतात. याच्यामध्ये हरिभाऊ बोरचटे आलेले आहेत, त्यांचे तज्ज्ञ संचालक सदाभाऊ बोरचटे आलेले आहेत आणि उपाध्यक्ष या मल्टी साई कृपा पतसंस्थेचे त्यांचे आणखी सहकारी इथं भरपूर बसलेले आहेत.
सदाभाऊ सदाभाऊ उपाध्यक्ष अनिल अनिल पाटील गुंजाळ,
अनिल पाटील गुंजाळ हेही सुद्धा साहेब इथं आलेले आहेत.
महादू शेठ
माधुशेठ पिंगट,
वैष्णवीचे वैष्णवीचे चेअरमन टी एल गुंजाळ साहेब.
हा वैष्णवी मल्टीस्टेट बँकचे चेअरमन
टी एल गुंजाळ साहेब.
गुं
T L Gunjal साहेब.
T L Gunjal.
टी एल गुंजाळ साहेब हेही आता नुकतेच आलेले आहेत. माझा थोडा त्यांच्याशी सर्वांचा परिचय आहे, पण थोडं उशिरा ते आल्यामुळं थोडासा चर्चा होते. असू दे, आपण सर्वजण गोड मानून घेतात. महाराष्ट्रातल्या रसिकांना मी नेहमी निश्चित सांगेन, फार चांगली चर्चा इथं झाली आणि जवळजवळ सहा ते सात भाग आपले याच्यामध्ये आता आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आता तुम्ही शेवटीच ते सगळं बघताय, पण काही हरकत नाही. या ठिकाणी आपले महाराष्ट्रातले एक ढोलकी आणि संगीताच्या क्षेत्रात आपलं नाव कमवलेले, विशेषतः tamasha क्षेत्रात आपलं नाव कमवलेले मुरलीधर शिंदे तात्या यांनी फार हार्मोनियमची साथ चांगल्या पद्धतीने दिलेली आहे. आणि ज्यांना आता उमेदीचा काळ आहे, ज्यांचा आवाज खडा आहे आणि ज्यांचं गीत लोकप्रिय होतं आणि नव्या चाली लावून आता आपलं स्वतःच एक वेगळं अस्तित्व निर्माण जे करतायत असे गायक आणि संगीतकार आपल्यासमोर <laughs> इथं आहेत की त्यांचाही या ठिकाणी नामोल्लेख मला इथं करणं फार महत्त्वाचं होतं. विलास आटक आणि त्यांचा खरोखर आम्ही दररोज व्हिडिओ त्यांचे पाहतो आणि आनंद घेत असतो. तुम्ही फार चांगली साथ दिली आणि अण्णांनी पण अगदी रसिकतेनं गाणं गाणी म्हटलेली आहेत. पुढं पापाबाई सुद्धा आहेत. हे सर्व यांचा सर्वांना मी धन्यवाद देतो आणि या ठिकाणी आपला सर्वांचा निरोप घेऊया.
तर खरं वास्तविक पाहता का आपण सांगली जिल्ह्यातून या ठिकाणी दरवर्षी म्हणजे मागच्या वर्षी या ठिकाणी तुम्ही tamasha महोत्सवाला या ठिकाणी आले होते आणि इथून पुढे जे tamasha महोत्सवाला खरं तुम्ही येणार याबद्दल काही शंका नाही, परंतु सांगलीमधून आज तुम्ही उद्या माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी आलात.
हो.
या ठिकाणी महाडिक साहेबांच्या तमाशामध्ये ज्या ज्या कलाकारांनी काम केले, ज्या ज्या कलाकारांनी त्या त्या कलाकारांच्या आपण या ठिकाणी कालपासून मुलाखती घेत आहोत, त्यांना उजेडात आणण्याचं काम करत आहोत.
हो.
हे काम सुद्धा सर आम्ही करतोय, आम्ही जो tamasha महोत्सव करतो, पण त्याच्या माध्यमातून तुम्ही सुद्धा तुमचं काय काय काम कमी नाही का तुम्ही या ठिकाणी तमाशातले उपेक्षित जे कलाकार होते सांगली जिल्ह्यातले का त्यांना तुम्ही उजेडात आणण्याचं काम करत केलं या ठिकाणी. आणि नुसतं उजेडात आणण्याचं काम केलं नाही तर त्यांच्यासुद्धा कलागुणांना त्या ठिकाणी वाव दिला. आणि हे सर्व करत असताना तुम्ही आज बेले या गाव ठिकाणी माझ्या वाढदिवसानिमित्त आलात. या ठिकाणी आपण बऱ्याचशा मुलाखती घेतल्या, माझी तोडकी मोडकी गाणीसुद्धा या ठिकाणी तुम्ही त्या ठिकाणी शूट केलीत आणि आता तुम्ही त्या महाराष्ट्रातील रसिकांना तुम्ही ती दाखवणार आहात. परंतु त्यातलं काही चुकलं माकलं जर असेल, कारण आपण महाडिक साहेब नाही आहेत, महाडिक साहेबांची आठवण म्हणून या ठिकाणी आपण ती गाणी सादर करतो, ही रसिकांना या ठिकाणी गोड वाटतील अशी अपेक्षा करतो आणि तुमचं खूप खूप या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो.
नाही नाही.
पार्लेकर सर, मुरली तात्या,
पापाबाई.
विनोद सम्राट गुलाबराव बोरगावकर यांचे चिरंजीव पापाबाई बोरगावकर सुद्धा तुमच्याबरोबर आलेले आहेत. गाडी घुंगराची फेम, संगीतकार, गायक, रचनाकार या ठिकाणी त्यांनी सुद्धा चांगली ढोलकीची या ठिकाणी साथ दिली, मुरली तात्याने दिली.
चालते.
याबद्दल तुम्हा सर्व टीमचं आमच्या साईकृपा नागरी सहकारी पतसंस्थेतर्फे, वैष्णवी मल्टीस्टेटतर्फे तुम्हा सगळ्या टीमचं या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.